आपण पाहत आहात Swarajya News, सत्य हेच जे तुमच्यासमोर.
शिरपूर तालुक्यातील दहिवद येथील साखर कारखाना कॉलनीत काल दुपारी 12:30 वाजेच्या सुमारास धुळे जिल्ह्यातील अत्यंत किळसवाणी, हृदयद्रावक घटना घडली. सोनाली संजय पावरा वय वर्ष 8 या अल्पवयीन मुलीवर अनिल केरबा काळे वय वर्ष 22 याने बळजबरीने शारीरिक संबंध साधून लैंगिक अत्याचार केला. चंद्रकलाबाई भास्कर तुपे यांच्या घरी सोनाली ही टीव्ही पाहण्यासाठी गेली असता त्यांच्या शेजारीच राहणारा अनिल काळे याने सोनालीला शिव मंदिरावर दर्शनासाठी घेऊन जातो म्हणून सांगितले. बराच वेळ होऊन देखील सोनाली पावरा व तिला घेऊन जाणारा अनिल केरबा काळे घरी परत न आल्याने तिचा शोध घेत असताना सोनाली ही बेशुद्ध अवस्थेत रक्ताने माखलेल्या कपड्यात दिसली. सोनालीला औषध उपचाराकामी कॉटेज हॉस्पिटल शिरपूर येथे घेऊन गेले असता तेथील डॉक्टरांनी तिची तपासणी करून पुढील उपचारासाठी तिला हिरे मेडिकल कॉलेज धुळे येथे रवाना केले. ही घटना अत्यंत वेदनादायी व मानवजातीला काळीमा फासणारी आहे. स्वातंत्र्यदिनानिमित्त भाजपचे भव्य रक्तदान शिबिर, 529 रक्तदात्यांचा उत्स्फूर्त सहभाग. स्वातंत्र्यदिनाच्या पवित्र पर्वावर भारतीय जनता पक्ष धुळे महानगरतर्फे आयोजित भव्य रक्तदान शिबिराला धुळेकरांनी उत्स्फूर्त प्रतिसाद देत एक नवा सामाजिक विक्रम घडविला. सकाळपासून रक्तदात्यांची गर्दी उसळली आणि दिवसभरात तब्बल 529 रक्तदात्यांनी अमूल्य रक्तदान करून मानवतेच्या सेवाभावाचा जागर साजरा केला. या भव्य उपक्रमाला महाराष्ट्राचे पर्यटन व पालकमंत्री माननीय जयकुमार भाऊ रावल आणि धर्मयोद्धा आमदार माननीय अनुप भैया अग्रवाल यांची मान्यवर उपस्थिती लाभली. आगमनानंतर आयोजकांकडून दोन्ही मान्यवरांचे पुष्पगुच्छ, मानपत्र आणि पारंपरिक सन्मानचिन्ह देऊन जंगी स्वागत करण्यात आले. रक्तदात्यांसाठी शिबिरात अत्याधुनिक आणि सुसज्ज व्यवस्था करण्यात आली होती. नोंदणी, आरोग्य तपासणी, रक्तसंकलन आणि अल्पोपहार यासाठी स्वतंत्र विभाग ठेवले होते. त्यामुळे रक्तदात्यांचा उत्साह अधिकच वाढला. आपल्या भाषणात पालकमंत्री जयकुमार रावल यांनी स्वातंत्र्यासाठी रक्त सांडणाऱ्या वीरांच्या बलिदानाला रक्तदानाद्वारे अभिवादन करणे ही खरी देशभक्ती आहे. हा उपक्रम संपूर्ण समाजासाठी प्रेरणादायी आहे. सलग 12 वर्षांपासून स्वातंत्र्य दिनानिमित्त राबविण्यात येणारे या उपक्रमामुळे शेकडो, हजारो रुग्णांचे प्राण वाचवले गेले आहेत. या सत्कार्याचे श्रेय भाजपचे ललित माळी यांना जाते. यंदा या पवित्र कार्यात सौ प्रभावती विलास शिंदे यांनीही आपला मोलाचा सहभाग नोंदवून आयोजन अधिक प्रभावी केले. कार्यक्रमास माजी आमदार कुणाल बाबा पाटील, धुळे ग्रामीणचे आमदार राघवेंद्र भदाणे, साक्रीच्या आमदार सौ मंजुळाताई गावित, माजी महापौर जयश्रीताई अहिरराव, माजी महापौर चंद्रकांत सोनार, जिल्हाध्यक्ष बापूसाहेब खलाणे, माजी महापौर प्रतिभाताई चौधरी, धुळे कृषी उत्पन्न बाजार समितीचे अध्यक्ष साहेबराव आप्पा पाटील, दोंडाईचा कृषी उत्पन्न बाजार समिती अध्यक्ष नारायण पाटील, धुळे कृषी उत्पन्न बाजार समिती संचालक गंगाधर माळी, जिल्हा परिषद सदस्य पंकज दादा कदम, डॉक्टर सुशील महाजन, जिल्हा परिषद सदस्य भूपेंद्र गिरासे, जिल्हा परिषद सदस्य आशुतोष पाटील, हिरामण आप्पा गवळी, नगरसेवक नंदूभाऊ सोनार, मा नगरसेवक नागमोती DS Girase, मा नगरसेवक शशी आप्पा मोगलाईकर, युवा मोर्चाचे आकाशभाऊ परदेशी, धुळे कृषी उत्पन्न बाजार समितीचे उपाध्यक्ष नानासाहेब ND Patil, संचालक बबलू तात्या, धुळे जिल्हा वकील संघाचे अध्यक्ष ॲडव्होकेट राहुल पाटील, ज्येष्ठ विधितज्ञ ॲडव्होकेट रवी दादा देसरडा, दादासाहेब शिवाजी पवार, बाळासाहेब पृथ्वीराज शिंदे, ॲडव्होकेट महाजन, मंडळ अध्यक्ष गांधी, सुबोधभाऊ पाटील, युवराजभाऊ बोरसे, राजेंद्र सोनार, हेमंतभाऊ माळी, तुषार माळी, संदीप माळी, संदीप कुलकर्णी, नरेंद्र कुलकर्णी, मनोजभाऊ पाटील तसेच स्थानिक भाजप पदाधिकारी, शेकडो कार्यकर्ते, रक्तदाते आणि परिसरातील नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. या यशस्वी आयोजनासाठी श्री विलास शिंदे आणि श्री हरीश माळी यांच्या मार्गदर्शनाखाली आद्य बजरंग ग्रुपच्या शेकडो कार्यकर्त्यांनी दिवस रात्र परिश्रम घेतले. संपूर्ण कार्यक्रमात शिस्त, उत्साह आणि सेवाभाव यांचा सुंदर मिलाफ पाहायला मिळाला. या उपक्रमाने पुन्हा एकदा सिद्ध केले की धुळेकरांची सामाजिक जाणीव, देशभक्ती आणि मानवतेची ओढ किती दृढ आहे. स्वातंत्र्यदिनाच्या इतिहासात हा रक्तदान महोत्सव सुवर्णाक्षरांनी नोंदला जाईल. 15 ऑगस्ट 2025 रोजी शिंदखेडा तालुक्यातील दलवाडे येथे स्वातंत्र्य दिनानिमित्त कृषी विभागाकडून कापूस पिकाच्या शेती शाळेचे आयोजन करण्यात आले होते. शेती शाळेचा कार्यक्रमाला तालुका कृषी अधिकारी श्री देवेंद्र नागरे, उपकृषी अधिकारी श्री भरत आहेराव, तज्ज्ञ मार्गदर्शक सहाय्यक कृषी अधिकारी श्री उमाकांत सावंत यांनी मार्गदर्शन केले. तसेच सहाय्यक कृषी अधिकारी महेंद्र भदाने यांनी सर्व शेतकऱ्यांचे व कृषी विभागाच्या अधिकाऱ्यांचे प्रति विशेष आभार व्यक्त केले. सदर शेती शाळेत शेतकऱ्यांना कापूस पिकावरील शत्रू कीड व मित्र कीड यांची ओळख व्हावी, शेतकऱ्यांनी फवारणी करताना काय काळजी घ्यावी, कोणत्या रोगासाठी कोणत्या औषधींची फवारणी करावी, कापूस पिकावरील कीड व रोग नियंत्रण जाणून त्यावर तांत्रिकरित्या प्रतिबंध कसा करता येईल यासंदर्भात सविस्तर मार्गदर्शन देण्यात आले. शेतीशाळा कार्यक्रमासाठी दलवाडे गावातील व पंचक्रोशीतील शेतकऱ्यांनी विशेष हजेरी लावली. धुळे जिल्ह्यातील शिंदखेडा तालुक्यातील साहूर गावातील ग्रामस्थांचा गावात दारूबंदी. महिला युवा मोर्चाच्या माध्यमातून गीतांजली ताई कोळी यांच्या मार्गदर्शनाखाली गावात ऑगस्ट 15 रोजी स्वतंत्रदिनी दारूबंदीचा निर्धार करण्यात आला. गावात दोंडाईचा पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक श्री सोनवणे यांच्या निर्देशानुसार API Shri Shimpi यांच्यासोबत जनजागृती कार्यक्रम नंतर दारू विक्रेत्यांना तंबी देत साहूर गावात भव्य रॅली काढण्यात आली. यावेळी दोंडाईचा पोलीस कर्मचारीसह गावातील ग्रामरक्षा दल ठराव जनजागृती कार्यक्रम व दारूबंदी जनजागृती रॅली काढण्यात आली. गावातील मुजोर दारू विक्रेते व अट्टल दारूचे यांच्या त्रासाला कंटाळून महिला, युवावर्ग, ग्रामस्थांनी तसेच दारूबंदी कार्यकर्ते राहुल कोळी, हर्षल कोळी, आशाताई कोळी, सरपंच, पोलीस पाटील यांच्यासह महिला व युवकांनी मोठ्या संख्येने सहभाग घेतला व 15 ऑगस्ट रोजी भारताचा स्वातंत्र्य दिन साहूर गावात अनोख्या पद्धतीने साजरा करून एक इतर गावकरी यांना आदर्श सर्वांपुढे दाखवून दिला.
च्या माध्यमातून आज साहूर या आदिवासी टोकरे कोळींच्या गावामध्ये 15 ऑगस्टच्या निमित्ताने दारूबंदीचा निर्धार आमच्या सर्व महिलांनी इथल्या केलेला आहे आणि या दारूबंदीच्या निर्धाराला पाठबळ मिळावं म्हणून आज शिंदखेडा दोंडाईच्या पोलीस स्टेशनचे API माननीय शिंपी साहेब देखील इथं उपस्थित आहेत. दोंडाईच्या पोलीस स्टेशनचे PI Sonawane साहेब यांच्या धडाकेबाज अवैध धंद्यांच्या कारवाईनंतर त्यांच्या मार्गदर्शनाखाली आमचे माननीय शिंपी साहेब इथं उपस्थित झालेले आहेत आणि नक्कीच साहू गाव हे दारूमुक्त करण्याचं साहेबांनी वचन दिलेलं आहे.
दारूबंदी करण्याबाबत 100% पोलीस प्रशासन आपल्या पाठीशी उभं राहील. आपल्याला कोणतीही दारूबंदी संबंधात माहिती मिळाली तात्काळ आमचे बीट हवालदार, पोलीस पाटील किंवा डायल 112 नंबरवर कॉल करून माहिती द्या. 100% आम्ही तुमच्या मदतीसाठी आहोत. दारूबंदीसाठी 100% आम्ही गावात येऊन कारवाई करू, केसेस दाखल करू आणि त्या केसेसमध्ये साक्षीदार तुम्ही व्हा, म्हणजे त्यांना काहीतरी आपल्याला शासन करता येईल, शिक्षा करता येईल.
स्टार शुद्ध पाणीपुरवठा संघर्ष समितीच्या वतीने बेमुदत आमरण उपोषणाला सुरुवात. स्टार कापडणेकरांना शुद्ध पाणी मिळण्यासाठी धुळे तालुक्यातील कापडणे गावात शुद्ध पाणीपुरवठा संघर्ष समितीच्या वतीने 15 जुलै रोजी कापडणे ग्रामपंचायत व प्रशासन यांना कापडणेकरांना शुद्ध पाणी ऑगस्ट 15 पर्यंत उपलब्ध करा, तसेच महाराष्ट्र जीवन प्राधिकरणच्या वतीने सुरू असलेल्या 9 कोटीच्या शुद्ध पाणी पुरवठा योजनेचे काम चांगल्या पद्धतीने व्हावे यासाठी निवेदन सादर केले होते. परंतु ग्रामपंचायत व प्रशासनाच्या वतीने कुठल्याच प्रकारचे ठोस पावले उचलण्यात आले नसल्याने कापडणे शुद्ध पाणीपुरवठा संघर्ष समितीच्या वतीने दिनांक ऑगस्ट 16 पासून बेमुदत आमरण उपोषणाला सुरुवात करण्यात आली आहे. समितीच्या वतीने जोपर्यंत शुद्ध पाण्यासाठी ठोक उपाययोजना करत नाही तोपर्यंत या आंदोलन सुरूच राहणार आहे, असा पवित्रा हातात घेतला आहे. कापडणे गावाला शुद्ध पाणीपुरवठा समितीच्या आंदोलकांमार्फत 16 तारखेला सर्वप्रथम महात्मा ज्योतिबा फुले, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, वीर भगवान एकलव्य, ग्रामदैवत भवानी माता व छत्रपती शिवाजी महाराज यांच्या स्मारकांना अभिवादन करून आमरण उपोषणाला सुरुवात झाली. पूर्णांक 15 शतांश जुलै तर ऑगस्ट 15 या काळात मोठ्या प्रमाणात आंदोलन. 15 जुलै तर ऑगस्ट 15 या काळात मोठ्या प्रमाणात आंदोलन करूनही कापडणेकर जनतेला शुद्ध पाणी मिळेलच याची शाश्वती नसल्याकारणाने शेवटी आज आंदोलनात भूषण ब्राह्मणे, ज्ञानेश्वर भामरे व विशाल शिंदे यांनी अन्नत्याग, बेमुदत आमरण उपोषण बसण्याचा निर्णय घेतला आहे. आमच्या प्रमुख मागण्या एकच आहेत की कापडणे गावाला लवकरात लवकर शुद्ध पिण्यायोग्य पाणी मिळावे. गावात सुरू असलेल्या महाराष्ट्र जलजीवन प्राधिकरण मिशनचे काम योग्य व सुरळीत व्हावे.
चुकीच्या कामाचे चौकशी होऊन संबंधित अधिकारी व ठेकेदार यांच्यावर गुन्हे दाखल व्हावे, जेणेकरून भविष्यात कोणीही असं गैरकृत्य करणार नाही, त्यांना योग्य शासन व्हावे. सदर आंदोलन लोकशाही मार्गाने सुरू आहे व सुरू राहणार. प्रशासनाने दखल न घेतल्यास आंदोलन तीव्र होण्याचे संकेत आंदोलकांनी दिले आहे. सदर आंदोलन प्रसंगी भूषण ब्राह्मणे, ज्ञानेश्वर पाटील, विशाल शिंदे व कापडणे गावातील ज्येष्ठ नागरिक, गावकरी मोठ्या संख्येने उपस्थित होते.
कापडणे गावाला 3 कोटी 64 लाख असो, 17 लाखाचे पाणी फिल्टर योजना असो किंवा 20 लाखाची पाण्याची पाईपलाईन योजना असो, आज लगत कुठलीही योजना परिपूर्ण झालेली नाही. तसेच जी सध्या स्थितीला चालू असलेली 9 कोटीची योजना ही सुद्धा निकृष्ट दर्जाच्या दिशेने जात आहे. त्यावर कुणाचंही लक्ष नाही. ज्या लोकप्रतिनिधींनी योजना मंजूर करून आणली, अशा प्रकारचे बॅनर लावले, त्यांचा श्रेयवाद घेतला, परंतु त्यांनी परत त्या योजनेकडे दुर्लक्ष करताना दिसत आहे. म्हणून प्रशासनाला जाग यावे. ज्यांनी योजना मंजूर केली, जे हे करायचा प्रयत्न करताय की आम्ही योजना आणली, पण ती योजना कुठल्या पद्धतीने कार्यान्वित होत आहे याकडे सुद्धा त्यांनी लक्ष देण्यात यावे. तसेच कापडणे गावामध्ये कधी शुद्ध पाणी मिळेल, ही योजना सुद्धा गुलदस्त्यात जाणार का, त्यासाठी आम्ही आंदोलन छेडलेलं आहे.
आपण पाहत आहात Swarajya News, सत्य हेच जे तुमच्यासमोर.